नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत शब्दांच्या जाती. मराठी व्याकरणाचा हा सर्वात महत्त्वपूर्ण घटक म्हणा किंवा पाया म्हणा, याच्यावरच सर्व व्याकरण आधारित आहे. तर आज शिकणार आहोत आपण शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जाती किती आहेत आणि कोणत्या आहेत ते आपण पाहूया. पहिलं म्हणजे शब्दांच्या जाती आठ आहेत. शब्दांच्या जाती आहेत आठ. त्यातलं सर्वात पहिलं आणि महत्त्वाची शब्दाची जात आहे नाम. नाम म्हणजे काय, तर कोणत्याही वस्तूचं, व्यक्तीचं, पदार्थाचं जे नाव असते ठेवलेलं त्याला म्हणतात नाम. कोणत्याही व्यक्तीचं, वस्तूचं, कोणत्याही व्यक्तीचे, वस्तूचे, पदार्थाचे नाव म्हणजेच नाम. उदाहरणार्थ कोणत्याही मुला मुलीचं नाव अमेय, प्रणाली, किंवा वस्तूचं म्हटलं तर मोबाईल हे सुद्धा एक नाव आहे, पेन. पदार्थाचं म्हटलं तर साखर, चहा पावडर, म्हणजे ही नावं आहेत. कमल फुलाचं नाव असेल किंवा चिकू फळाचं नाव असेल, तर ही झाली नावं. आलं लक्षात? प्रणाली, अमेय, अमेय. त्याच्यानंतर शब्दाच्या जातीचा दुसरा प्रकार आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे कोणते? तर तो, तो, ती, ते, हा, ही, हे, मी, कोणतीही, कोणाला, कोण, तो, ती, ते, हा, ही, हे, मी, स्वतः. म्हणजे हे जे नामाच्या ऐवजी आपण पुन्हा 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 नावं घेत नाही. म्हणजे आता प्रत्येक वेळी आता समजा अमेय शहाणा मुलगा आहे, अमेय रोज वेळेवर शाळेत येतो, अमेय सकाळी लव असं न म्हणता आपण काय म्हणतो, अमेय शहाणा मुलगा आहे, तो दररोज लवकर उठतो, तो शाळेत वेळेवर येतो, तो चांगला अभ्यास करतो. हा जो शब्द आहे तो मी नामाऐवजी वापरला, त्याला म्हणतात सर्वनाम. तिसरा शब्दाचा जातीचा प्रकार आहे विशेषण.
विशेषण. आता विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल म्हणजे वाक्यामध्ये जे नाम आहे त्या नामाबद्दल विशेष माहिती माहिती सांगणारा शब्द सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. उदाहरणार्थ काय, आता एक नाव घेतलं मी, सरिता. सरिता शहाणी मुलगी आहे. मग सरिता ह्या नावाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द कोणता? शहाणी. सरिता शहाणी. मग शहाणी हा विशेषण आहे. किंवा कविता उंच मुलगी आहे, कविता उंच आहे. मग कविता ह्या नावाबद्दल उंच या शब्दाने विशेष माहिती दिली, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, त्याला काय म्हणतात? विशेषण. म्हणजे मग ते कोणताही विशेषण असू शकते, उंच, गोड, हुशार, हुशार. जसं मी बघितलं कविता उंच मुलगी आहे, कोण हुशार आहे असं आपण म्हणतो, किंवा बारीक, सुंदर. आता समजा मी म्हटलं वर्षा सुंदर आहे, मग वर्षा ह्या नावाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द सुंदर. आलं लक्षात? चौथी आहे शब्दाची जात क्रियापद. क्रियापद म्हणजे काय, तर क्रियेची माहिती सांगणारा शब्द किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, जो वाक्याच्या शेवटी येतो, वाक्य पूर्ण करतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करतो किंवा वाक्यामध्ये कोणती क्रिया चालू आहे ते दाखवतो, त्या शब्दाला म्हणतात क्रियापद. वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द. व अर्थ पूर्ण करणारा. उदाहरणार्थ जसं मगाशी अमेय शाळेत जातो. आता जातो ह्या शब्दावरून आपल्याला क्रिया त्याची कळते की तो शाळेत जात आहे. म्हणजे जातो, चालतो, बसतो, उठतो, लिहितो, हे सगळे क्रियावाचक शब्द आहेत, त्यांना क्रियापद म्हणतात आणि ते वाक्य पूर्ण सुद्धा करतात, वाक्याचा अर्थ पण पूर्ण करणे. म्हणजे चालतो, लिहितो, उठतो, हे सगळे क्रियावाचक शब्द आहेत, म्हणून त्यांना क्रियापद म्हणतात. आता पाचवा जो आहे शब्दांची जात, त्याला त्याचं नाव आहे क्रियाविशेषण.
आता पुढच्या सगळ्या शब्दांना अव्यय हा शब्द लागणार. अव्यय म्हणजे शब्दांच्या वाक्याचा ह्याच्यावरून, म्हणजे त्याच्यावर लिंग किंवा वचन ह्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून त्यांना म्हणतात अव्यय पण म्हणतात आणि त्यांना अविकारी शब्द सुद्धा म्हणतात. हे विकारी आहेत म्हणजे ते बदलतात, लिंगाप्रमाणे वचनाप्रमाणे हे शब्दांमध्ये फरक होतो, तो भाग वेगळा आहे. आजच्या ह्याच्यामध्ये फक्त मी तुम्हाला शब्दांच्या जाती शिकवणार आहे. तर आहे पहिलं क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजेच क्रियाविशेषण. म्हणजे काय, आता क्रियाविशेषण कोणतं होतं तर सरिता हळूहळू चालते. आता चालण्याची जी क्रिया आहे ती कशी आहे, हळूहळू. मग हळूहळू हा क्रियाविशेषण शब्द आहे, कारण त्यांनी क्रियेबद्दल विशेष माहिती सांगितली. मी पटपट लिहिते किंवा मी भरभर अभ्यास करतो, मग हे जे क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहे त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ काय बोलली मी, सरिता काय येऊ शकते, सरिता हळूहळू चालते, म्हणजे क्रियेची विशेष माहिती सांगितली म्हणून क्रिया विशेषण कोणता शब्द आहे, हळूहळू. आलं लक्षात. सहावा आहे शब्दयोगी अव्यय. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे कोणतं, तर शब्दाला जोडून येतं, म्हणजे ते शब्द म्हणजे नाम किंवा सर्वनाम ह्यांना जो जोडून जो शब्द येतो. उदाहरणार्थ आपण हा शब्द आहे त्याला ला जोडला तर काय होणार, आपणाला. किंवा आता माझं नाव आहे, समजा माझं नाव आहे प्रणाली, मग प्रणालीला, प्रणालीचे, मग ते ला चे हे जे आहे त्यांना शब्दयोगी. किंवा खाली वर, पुस्तकाच्या खाली, टेबला वर, हे जे आहे त्यांना काय म्हणतात, शब्दयोगी अव्यय. म्हणजे वर, खाली, पेक्षा, हे जे शब्द आहे ते शब्दयोगी म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात हे शब्द. आलं लक्षात? टेबला खाली, टेबलापेक्षा, ह्याच्यापेक्षा वगैरे हे जे शब्द आहेत ह्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ काय सांगितलं, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारे शब्द मागे, पुढे, म्हणजे अंगणाबाहेर तुळस आहे, मग बाहेर हा सुद्धा काय आहे? शब्दयोगी अव्ययच आहे. ह्याच्या मागे, टेबलामागे, कपाटामागे, त्याच्या पुढे, हे सगळे शब्दयोगी अव्यय आहेत. सातवा आहे क्रियाविशेषण शब्द उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणारा जो शब्द आहे त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. दोन शब्द किंवा दोन वाक्ये जोडणारा शब्द म्हणजे आणि. उदाहरण आपण म्हणतो ना, राम आणि सीता वनवासात गेले, मग आणि हा शब्द उभयान्वयी आहे. तसं दोन वाक्यांना सुद्धा जोडतो. मी मी पावसात गेली आणि छत्री विसरली, किंवा मी बाहेर गेली पण मला टॅक्सीच मिळाली नाही. म्हणजे पण म्हणजे आणि, पण, व, परंतु हे जे सगळे शब्द आहेत ते व हे सगळे उभयान्वयी आहेत. पण, परंतु हे दोन वाक्यांना, दोन शब्दांना जोडणारे शब्द आहेत, त्यांना उभयान्वयी म्हणतात. आणि शेवटची शब्दाची जात आहे केवल प्रयोगी किंवा ह्याला उद्गारवाचक असेही म्हणतात. उद्गारवाचक अव्यय म्हणजे एखादी उत्कट भावना, तीव्र इच्छा आपण ज्यावेळी प्रकट करतो, आनंद प्रकट करतो, त्यावेळी जे शब्द बाहेर येतात तेव्हा त्यांना केवल प्रयोगी किंवा उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. म्हणजे आहा हा, तीव्र भावना व्यक्त करताना कोणतीही कोणतीही तीव्र इच्छा, भावना, आनंद व्यक्त करण्यासाठी जो शब्द वापरतात तो केवल प्रयोगी म्हणजे आहा किती सुंदर आहे हे फूल, मग आहा हे केवल प्रयोगी अव्यय. आणि त्याच्यानंतर हे चिन्ह पण द्यावं लागतं. बापरे पडला बिचारा, अय्या, म्हणजे किती किती छान आहे हे फूल, मग किती हा सुद्धा काय आहे केवल प्रयोगी. अरे रे, आहा हा, अरे रे, बापरे, वा, शाबास. म्हणजे कोणतीही तीव्र इच्छा, आनंद व्यक्त बाहेर कर-, करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी आपण एखादा जो शब्द वापरतो त्यालाच केवल प्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. ह्या झाल्या शब्दांच्या आठ जाती: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्याच्यानंतर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. ह्या झाल्या शब्दांच्या आठ जाती. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.